नमस्कार, MBP star news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिरूर कासार शहरामधील कान्होबाची वाडी इथं आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये आज मुसळधार पावसामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. त्याच्यामध्ये जोगेश्वरी मिसळचे संस्थापक अध्यक्ष आहेत सचिन हरगुडे आणि नितीन हरगुडे पाटील, ते माझ्या सोबत आहेत. त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 1500 कुटुंबांना, पूरग्रस्त लोकांना मदत किटा वाटलेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत आजची माहिती घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे. आज तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पूरग्रस्तांना मदत करत आहात. कशा पद्धतीने मदत करतात?
सध्या जिथं जिथं पूरस्थिती आहे, नदीच्या कडेचे जे गाव आहेत त्यांच्या अतिवृष्टी झाली किंवा त्यांचं नुकसान झाले, ते आम्ही पाहून सगळीकडे एक किराणा वाटप, म्हणजे दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण किटचं वाटप दिवाळीचं, जशी दिवाळी चांगली होईल त्या पद्धतीने चालू आहे. कमीत कमी महाराष्ट्रातील 1500 कुटुंबांना दिवाळी द्यायचं आमचं चालू आहे.
आज बीड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये पावसाने नुकसान झालं होतं बऱ्याच ठिकाणी. तर या पूरग्रस्तांना जी मदत करायची होती याची माहिती तुम्हाला कशी भेटली आणि कुठून सुरुवात झाली याची मदत करण्याची?
मदत करायला म्हणजे आता शेवटी आपल्याला न्यूज चॅनलवरती, टीव्हीवरती, सोशल मीडियावरती हे सगळं पाहायला मिळालं. हे अति म्हणजे पाऊस वाटत नव्हतं, ह्या गोष्टी इतक्या भयानक होत्या. ते पाहून आम्ही निर्णय घेतला. माझा 6 ऑक्टोबरला वाढदिवस होता, मी पूर्ण तो कॅन्सल करून तिकडं अनावश्यक खर्च टाळून आम्ही इकडं पूर्ण जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना खर्च करायचं ठरवलं.
तुमची जी जोगेश्वरी मिसळ जी आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये प्रसिद्ध आहे. तर तुमची जी टीम आहे, या टीम वर्कने संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त लोकांना मदत केली?
साहेब, कसं आहे, म्हणजे एकट्याने कोणतंच काम होत नाही. ह्याच्या मग सगळं जोगेश्वरी परिवाराचा सहभाग आहे आणि त्यांचा यात मोलाचा साथ आहे आम्हाला. महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, ह्या सगळ्या दोन्ही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने जे नुकसान झालं ते तिथं आम्ही वाटप करायचा प्रयत्न केला.
आज शिरूर शहरामध्ये तुम्ही जे कान्होबाची वाडीचं संस्थान आहे इथं किट वाटप करण्यात किती पूरग्रस्तांना वाटप करण्यात आले?
इथं आमच्याकडनं एक 350-400 लोकांना किट वाटप करण्यात आली आणि अजून एक कुंभेफळ म्हणजे धाराशिवमध्ये सुद्धा एक 150-200 कुटुंबांना आम्ही तिथं किट वाटप केली.
लोकांचा प्रतिसाद कसा भेटला तुम्हाला?
चांगला मिळाला. लोकांनी सहकार्य केलं आणि जे गरजवंत आहे त्यांच्यापर्यंत तो किट पोहोचलं ह्याचा आम्हाला आनंद वाटला.
निरंजन सेवाभावी संस्थेचे जे अध्यक्ष आहेत जयेश कासट, तर आम्हाला माहिती कळाली की यांनी देखील तुम्हाला या पूरग्रस्त लोकांविषयी काही माहिती दिली होती आणि मदत करण्यास देखील आवाहन केलं होतं. याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
ठीक आहे, आता आम्ही पुण्यात राहतो, इकडल्या भागाची आम्हाला काही माहिती नाही. त्यांच्या सहकार्याने म्हणजे त्यांचं जे आम्हाला इथली परिस्थिती सांगितली, परिस्थिती सांगितल्यानंतर जो आम्ही जो निर्णय घेतला त्यांच्या सहकार्याने इथलं आम्हाला सगळी कंडिशन कळली, त्यानंतर आम्ही इकडे वाटप करायचा निर्णय घेतला.
आपण
हो, ही मी या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या या सामाजिक कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
चला, बाकीची जी मंडळी आहे कृपया टेम्पो पासून थोडस पाठीमागे या. अगोदर महिलांचं होऊ द्या. महिलांना किट वाटप झाल्यानंतर पुरुषांना सुरू होईल. आणि त्या यादीमध्ये आपलं नाव पाहायचं आहे. ज्या नंबरला आपलं नाव आहे तो नंबर त्या कुपनवर टाकायचा आहे. ज्यांना किट मिळालेली आहे त्यांनी बाजूला जायचं आहे. आणि आता एक पाठीमागे सर्व व्यावसायिकांना विनंती आहे, त्या साऊंडच्या पाठीमागे रांग करा. आपलं स्वागत करायचं आहे.